गणपती बाप्पांचा फोटो घराच्या बाहेर असावा का? बऱ्याच लोकांच्या घराच्या बाहेर मुख्य दरवाजावरती बाहेरनं टाईल लावतात, त्याचप्रमाणे फ्रेम लावतात, फोटो लावतात. गणपती बाप्पांचा फोटो फ्रेम बाहेरच्या बाजूने असावा का की नसावा? मित्रांनो, माझं तुम्हाला वैयक्तिक मत सांगतो, माझ्या मते नसावा. मुख्य दरवाजाच्या बाहेर गणपती बाप्पा नसावेत. मित्रांनो, असं मानलं गेलं की गणपती बाप्पाच्या पोटामध्ये संपन्नता असते आणि पाठीमागे दारिद्र्य असतं. म्हणूनच जर का गणपती बाप्पाचा फोटो फ्रेम तुम्ही घराच्या आतल्या बाजूने लावाल, मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूने, तर ते अतिशय लाभदायक, शुभदायक आणि उत्तम मानलं गेलं आहे. घराच्या बाहेर जेव्हा पण तुम्ही पडता त्यावेळेस तुम्हाला बाप्पांचं दर्शन नेहमी होत जाईल आणि नंतर तुम्ही घराच्या बाहेर पडत जाल. मित्रांनो, गणपती बाप्पांचं दर्शन घेत असताना नेहमी हे आतल्या बाजूने घ्यावं. बरीच लोक काय करतात, घराच्या बाहेर पण बाप्पा लावतात, घराच्या आतमध्ये पण बाप्पा लावतात, ते देखील चालत नाही. मित्रांनो, तर घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूने काय असावं, तर पंचमुखी हनुमान किंवा हनुमंताची प्रतिमा असावी किंवा सर्वात उत्तम आहे स्वस्तिक असावं. स्वस्तिक पिरॅमिड असेल किंवा स्वस्तिक कुंकवाचं असेल किंवा स्वस्तिक पितळेचं असेल तरी चालेल. मित्रांनो, खूप महत्त्वाची माहिती होती. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करायचा. धन्यवाद.